संग्रामपूर तालुक्यातील बोडखा येथे मुलाने कुऱ्हाडीने वार करून जन्मदात्या वडिलांची निर्घृण हत्या केली आणि मृतदेह पोत्यात भरून पूर्णा नदीत फेकून दिल्याची समाजमन सुन्न करणारी घटना एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उघडकीस आली. या प्रकरणी सुनेच्या तक्रारीवरून आरोपी मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर यांच्या विरुद्ध तामगाव पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्याला अटक केली असून संग्रामपूर न्यायालयात हजर केल्यानंतर पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बोडखा येथील रहिवासी रामराव उत्तम तेल्हारकर वय वर्ष एकोणसत्तर यांची हत्या त्यांचा मुलगा शिवाजी याने केली. ताटात उष्टे अन्न ठेवल्याचे कारण आणि वडिलांनी वारंवार कामचुकारपणाबद्दल टोमणे मारल्याने रागाच्या भरात शिवाजीने ही कृती केली. त्याने स्वयंपाकघरात कुऱ्हाडीने वडिलांच्या गळ्यावर वार करून त्यांना ठार केले. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी शिवाजी आणि त्याच्या साथीदाराने मृतदेह दोन रिकाम्या खताच्या पोत्यात भरून खिरोडा पुलावरून पूर्णा नदीत फेकून दिला. अद्याप मृतदेह सापडलेला नाही आणि पोलिसांचा शोध सुरू आहे. आरोपीच्या पत्नी सौ योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांच्या तोंडी अहवालावरून तामगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास ठाणेदार राजेंद्र पवार यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. एकोणवीस ऑगस्ट रोजी आरोपीला ताब्यात घेण्यात आले. संग्रामपूर न्यायालयाने त्याला पंचवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
पोलीस स्टेशन तामगाव येथे दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी <clears throat> missing क्रमांक तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल होती, ज्यामध्ये राहणार बोडखा येथील उत्तमराव रामराव उत्तमराव तेल्हारकर वय पासष्ट वर्षे हे व्यक्ती घरात कोणालाही काही न सांगता निघून गेल्याबाबत पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल होती. त्या दरम्यान <clears throat> चौकशी दरम्यान त्यांचा मिसिंग व्यक्तीचा शोध घेतला असता ते मिळून आले नाही. <clears throat> सौ योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला कलम एकशे तीन कंसात एक कॉमा दोनशे अडतीस कंसात अ दोनशे अडतीस कंसात ब कॉमा तीन कंसात पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा क्रमांक दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल आहे. तरी यातील <clears throat> फिर्यादीच्या तक्रारीनुसार मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याने त्यांच्या वडिलाचा ताटात उष्ट ठेवल्याच्या कारणावरून वाद होऊन वडील रामराव उत्तमराव तेल्हारकर यांचा कुऱ्हाडीचे वार करून निगरूणपणे खून केलेला आहे व खून करून आरोपीने त्याचा मुलगा कृष्णा तेल्लारकर याच्या मदतीने सदर मृतक याचे प्रेत खिरोडा येथील पूर्णा नदीच्या पुलावरून वाहत्या पाण्यात फेकून गुन्ह्यातील पुरावा नष्ट केलेला आहे. तरी सदर गुन्ह्याचा तपास माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब लोढा साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अधिकारी साहेब आनंद महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनात माननीय ठाणेदार राजेंद्र पवार साहेब करीत आहेत.